तुर्भे डी वॉर्ड अंतर्गत सेक्टर 18 तुर्भे गाव मॅपको मार्केट समोर दरवर्षाप्रमाणे यावर्षीसुद्धा मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. याच्यावर वारंवार पत्रव्यवहार करून वारंवार अधिकाऱ्यांना कळवूनसुद्धा हीच परिस्थिती आहे. येसोंचं म्हणणं आहे का इथं आता पाणी साचणार नाही, पाणी निघून जाईल, योग्यरीतीने साफसफाई केली आहे. जर योग्यरीतीने साफसफाई केली असेल तर येसो साहेब, जयेश पाटील साहेब, यशो, जर तुम्ही साफसफाई केली तर पाणी साचते का? हां, मागच्यापेक्षा यावर्षी जास्त पाणी आहे. हां, हे पाणी जमा होते कसा? हां, तुमची हीच का साफसफाई आहे का? हां, कुठं तुमचं लक्ष आहे? हां, तुम्ही जर या विभागात जर तुमचं लक्ष असतं तर दरवर्षाच्या वर्षाला पाणी का साचतं? हां, कुठे गेले तुमचं लक्ष? हां, बघा कशाप्रमाणे गटारातनं पाणी निघत आहे. बघा किती मोठ्या प्रमाणात गटारातनं पाणी येत आहे. हां, किती मोठ्या प्रमाणात पाणी येत आहे. हां, जरा ऑफिसमधून बाहेर निघा, रस्त्यावर उतरा, रस्त्यावर उतरून बघा. हां, बघा कशा प्रकारे किती नागरिकांना किती मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. हां, याच्यामुळे काही केबलला करंट लागत आहे, पुढं यश बारजवळ करंट लागत आहे. हां, कुठं तुमचं लक्ष असतं तर ही परिस्थिती नसती. बघा कशा प्रकारे लोकांना त्रास होत आहे. हां, कशा गाड्या पाण्याखाली गेलेल्या आहे. हां, हेच का तुमची साफसफाई? तरी मी आयुक्त साहेबांना या संदर्भात पत्रसुद्धा दिलेलं आहे का तुर्भे डी वॉर्ड अंतर्गत कुठला बी वार्ड असो, येसो साहेबांच्या या वार्डमध्ये लक्ष नाही आणि येसो साहेब न साफसफाई करताच बिल पास करून घेत आहे, तरी हे बिलं थांबली पाहिजे, हे मी आवर्जून सांगितलेलं आहे. आता आयुक्त साहेबांनी या वार्डकडं जास्तीत जास्त लक्ष देऊन कशी बिलं थांबतील, पूर्ण 15च्या 15 वार्डची ज्या ठेकेदारांनी योग्यरीत्याने काम केलं असेल त्याचा बिल पास करावा, ज्या ठेकेदारांनी योग्यरीत्या साफसफाई नसेल केली त्यांनी पुरावा द्यावे आयुक्त साहेबांना आणि बिल पास करून घ्यावा. आयुक्त साहेबांना पुन्हा विनंती करतो, GPSच्या साफसफाई केलेले फोटो मागितल्यानंतरच यांची बिलं पास करावी. आयुक्त साहेब जास्तीत जास्त आपण या विभागाकडे लक्ष द्यावं. मोठ्या प्रमाणात या तुर्भे डी विभागामध्ये झोल आहे, हा झोलचा पोल समोर दिसत आहे. कशा प्रकारे पाणी साचतो, कशा प्रकारे यांच्या फायली पास होतात. हां, बघा कसा पाणी, बघा बघा जयेश पाटील साहेब, बघा कसा पाणी गटारातनं बाहेर येतोय. हां, हेच का तुमचं लक्ष, हेच का लक्ष? बघा कशा प्रकारे गटारातनं पाणी बाहेर येते. बघा कशी गटारातनं वर पाणी, बाहेर तर बाहेर आहे. बघा दुमदुमून दुमदुमून फुल जोरामध्ये पाणी येत आहे. हां, तुमचं लक्ष असतं तर ही परिस्थिती नसते. मी वारंवार तुम्हाला सांगतो, साफसफाई व्यवस्थित करा.
येसू साहेब काय आहे?
नक्की नाले साफ केलं का? हा, सर्व गटरातलं पाणी बाहेरला येत आहे आणि तुम्ही सांगा नाले सफाई केलं, नाले सफाई केलं. पण 2 महिन्यापासून बोंबलतोय मी, तर मला नाले सफाई केलं दाखवा. 15 वार्डमधून कुठल्या बी वार्डमध्ये माझ्याबरोबर चला. हा, जयेश पाटील साहेब येसो, कुठल्या बी वार्डला चला, मला दाखवा की झाकणाची साफसफाई केलंय. ते झाकणं न साफ केल्यामुळे पाणी गटराचं रस्त्यावर येतोय. हा, सर तुमच्यावर मी आरोप करतोय का हा एसोंचा भ्रष्टाचार आहे, पूर्णपणे भ्रष्टाचार आहे, म्हणून नवी मुंबई बुडालेली आहे. याला जबाबदार नवी मुंबईतले स्वच्छता अधिकारी जयेश पाटील साहेब येसो. बघा कसं समुद्रासारखं पाणी झालेलं आहे. पूर्वीची आमची खाडी तयार झालेली आहे. हा, थोडीशी काय असेल ना तर एक तासाच्या आत पाणी उतरलं पाहिजे खालती. हा, तणाची नाही तर मनाची ठेवा काहीतरी. हा, किती लोकांना त्रास होतोय पाण्याचा. हा, सर्व गटराच्या वरनं पाणी. हा, झोपा काढता का आता? हा, झोपा काढता बंद करा, एसी मध्ये बसायचं बंद करा, जरा बाहेर पडा, रस्त्यावर काय परिस्थिती आहे बघा. नागरिकांना किती मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. हा, साफसफाई केलं, साफ केलं, सफाई केलं, 2 महिन्यापासून पाठीमागे लागलो मी, वारंवार मी सांगतोय सर्व बुडून जाईल, बुडून जाईल. हा, ही काय परिस्थिती आहे? हा, नाही बुडणार, नाही बुडणार सांगतो, माझा बुडलं कसं? एवढा पाणी गटरातलं बाहेर आला कसा? हा, कुठेतरी चक्क बसल्या म्हणून आता सांगा तुम्ही का भरती आहे म्हणून. हा, भरती येते, भरती बी असते ना ओटी बी असते. ही परिस्थिती नाही पाहिजे होती. आता आज काय पब्लिकची काय त्रास आहे बघा, दोन्ही साईडला पाणी साचलेलं आहे. हा, कुठं झोपा काढत असेल तर बाहेर निघा, रस्त्यावर या आणि रस्त्यावर उतरून बघा. हा, रस्त्यावर उतरून बघणं आणि गाडीतनं फिरणं फरक आहे. हा, हे सोस आहे. बघा कसं पाणी आहे. आणि याच पाण्यामुळं पुढं सर्कलच्या लेफ्ट साईडला एच बार आहे, त्या एच बारच्या इथं केबलच्या वर पाणी गेल्याने त्या केबलमधून करंट उतारलेलं आहे. हां, आता नाले जर व्यवस्थित असते, हां, ते पाणी तुंबलं नसतं तर वायरमध्ये कोणाला करंट लागला तर सोडेल का सांगा तुम्ही. हां, बघा आता इथं तुम्हाला समोर केबल दाखवतो, जाऊन दे पुढं पाणी तर पाणीच झालेलं आहे पूर्ण. हां, या पाण्याला जबाबदार फक्त एसओ साहेब, जयेश पाटील साहेबच जबाबदार. हां, अशा अधिकाऱ्यांची कारवाई करावी. आयुक्त साहेबांनी अशा अधिकाऱ्यांवर कारवाई करावी. आयुक्त साहेब अशा अधिकाऱ्यांवर कारवाई करा, कारवाई करा, कारवाई करा. बघा कसं समुद्र झालेला आहे, 40 वर्षापूर्वीचा समुद्र झालेला आहे. इथंच समुद्राच्या लाटा यायच्या, हां, याच परिसरात. हां, बघा रस्त्यापर्यंत पाणी आहे. हां, रस्त्यापर्यंत पाणी आहे.
रस्त्यापर्यंत पाणी. हां, ही बघा, ही इथं केबल ते MSCBच्या अधिकाऱ्यांना बोलून घेतलेलं आहे. MSCBचे अधिकारी आता तिथं पोचलेले आहेत. मी स्वतः त्यांना बोलून घेतलेलं आहे. दांडे साहेबांना मी फोन करून बोलून घेतलं आहे. इथे ही केबल बघा, ही लादी टाकलेली आहे. या ठिकाणी केबल शॉर्ट झालेली आहे. ती पाणी पूर्ण झाल्यामुळं त्यात करंट उतरलेलं आहे. आता MSCBच्या काही माणसांनी ती लाईन बंद करून घेतलेली आहे आता.